आणि प्रेक्षकांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आजचा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि एक लाईकही करा. आज सौमित्र कसा अलगद बाहेर पडणार आहे, ऐश्वर्या पिऊन काय काय बडबड करणार आहे आणि आपला फुल एपिसोड तुम्हाला आज ऐकण्यात येणार आहे. कोणीही स्किप करू नका आणि ऐश्वर्याची धमाल ऐका तुमच्या चॅनलवर. तर चला मग सुरू करूया आजचा फुल एपिसोड घरोघरी मातीच्या चुली. जानकी शर्वरीला म्हणते, हा धागा फक्त नानाच्या हातातला धागा नाहीये. आणि शर्वरी म्हणते, ए बस कर ग जानकी वहिनी, खूप ऐकून घेतलं हा तुझं. ही ऐश्वर्या म्हणते ना तेच बरोबर आहे. हा धागा हे सिद्ध करू शकत नाही की नाना जिवंत आहेत. आणि तू पनवेलला गेली होतीस ना, तिथे नाना होते का? त्यांचा काही पुरावा आहे का तुझ्याकडे? आणि जानकी म्हणते, माझ्या मैत्रिणीचा सायलीचा फोन आला होता. आणि लगेच ऐश्वर्यामध्ये म्हणते, हां हां, ही तीच सायली आहे मधुभाऊची मुलगी, ज्या मधुभाऊवर खुनाची केस सुरू आहे. कंटिन्यू कंटिन्यू, हां बोल. आणि जानकी म्हणते, सायलीने मला एक फोटो पाठवला होता, तिच्या गाडीच्या डिकीत असं लिहिलं होतं की मी नाना रणदिवे, मला वाचवा, मदत करा. आणि मला खात्री हे नानांनीच लिहिलं असणार आहे. आणि आदल्या दिवशी ती गाडी पनवेलमध्ये पार्क होती, त्याचं लोकेशन आम्हाला सायलीने पाठवून दिलं होतं आणि नानाला शोधायला आम्ही तिथे गेलो होतो. आणि शर्वरी म्हणते, गाडीच्या डिकीत मॅसेज होता, काय आता काय बोलायचं? आणि सारंग म्हणतो, तू काही बोलू नको ना ताई, कशाला बोलायला पाहिजे हा, मूर्खपणा आहे सगळा. हे बघ, उद्या मी जाऊन खडून एक माझ्या कारच्या डिकीत लिहितो की मी नाना रणदिवे, माझा जीव धोक्यात आहे, मला वाचवा. याचा अर्थ काय की नाना माझ्या कारच्या डिकीत आहेत हा? ए ताई, मला ना ह्या दोघांची लय कमाल वाटते बघ. आणि शर्वरी म्हणते, हे वकील? ती म्हणते, हां, एवढे शिकलेले पण मूर्खपणा आहे बघ यांचा सगळा, कसा काय विश्वास बसतो देवालाच माहिती. आणि ऋषिकेश म्हणतो, विश्वासाचं तू तरी नको बोलू रे, अरे आम्हाला खूप विश्वास होता तुझ्यावर, पण तू ना सरड्यापेक्षा जास्त रंग बदललेस. तू आधीचा सारंग आताचा सारंग याच्यामध्ये किती फरक पडलाय बघ, माहिती आहे का तुला? आणि सारंग म्हणतो, पडला ना, पण काय फरक माझ्या एकट्यातच पडला, तुमच्या बाबतीत काय? वर जाऊन बघा खोलीतल्या आरशामध्ये, आरसाही लाजून फुटेल. ऐश्वर्या म्हणते, आरसा तर फुटेलच, पण यांचे खरे चेहरे पण पुढे येतील. तुझ्या नवऱ्याला वाचवायला कितीही ढाल घेऊन येत, पण सत्य लवकरच सगळ्यासमोर येईल. आणि जानकी डोळे पुसते आणि म्हणते, सत्य सगळ्यासमोर येईल आणि त्या दिवशी तुला खूप त्रास होईल, एवढं लक्षात ठेव. ऐश्वर्या म्हणते, बघू ना निकाल काय तो लवकरच कोर्टात लागेल, तोपर्यंत तू बस या धाग्यासोबत खेळत. आणि ती वर निघून जाते. आणि ऋषिकेश शरूला म्हणतो, थांब मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि शरू म्हणते, मला माझ्या खुन्याशी का वडिलांच्या खुन्याशी काही बोलायचं नाही आहे आणि मला तू माझ्या डोळ्यासमोरही नकोयस. आणि इकडे एक माणूस सयाजीला म्हणतो, तुमचं काम झालंय, आता त्यांना कुठं घेऊन जायचं तेवढं सांगा. आणि सयाजी म्हणतो, त्यांना मुळशीला घेऊन या आणि कोणी बघणार नाही याची पण काळजी घ्या. आणि इकडे शरू मोबाईलमध्ये नानाचा फोटो बघून रडत असते आणि ऐश्वर्या येते आणि ती विचारते, नानांना मिस करताय? शरू मान हलवते आणि ऐश्वर्या म्हणते, मीही असाच नानांचा फोटो बघत असते, त्यांच्याशी गप्पा मारत असते, त्यांना जाब विचारते की तुम्ही आमच्यावर का रागावलात, इतके का आम्हाला सोडून गेलात.
आणि तुमच्या सारंगचं आणि शरूचं आता कोण बघणार आहे, त्यांच्याकडे कोण लक्ष देणार आहे? आणि शरू ऐश्वर्याच्या गळ्यात पडून रडत असते. ऐश्वर्या म्हणते, रडून घ्या शरूताई, रडून घ्या, कारण आता आयुष्यभर तुम्हाला रडायचंच आहे. मला कळतंय तुम्हाला किती त्रास होतोय. आणि शरू म्हणते, ऐश्वर्या काय होऊन बसलंय गं हे, आता नाना कधीच दिसणार नाहीत का? ऐश्वर्या म्हणते, दिसतील ना, हार घातलेल्या फोटोमध्ये दिसतील ना शरूताई. आणि शरू परत रडते. आणि परत ऐश्वर्याला शरू म्हणते, आता रडून का उपयोग आहे, तो परत थोडीच येणार आहेत. पण ज्यांच्यामुळे आज आपले नाना नाही आहेत त्यांना कधीच माफ करू नका. प्रेम होतं ना तुमचं त्यांच्यावर? आणि शरू म्हणते, खूप प्रेम होतं, सगळ्यात जास्त प्रेम मी करायचे नानावर, जीव ओवाळून टाकायचे त्यांच्यावर. आणि ऐश्वर्या म्हणते, आणि अशाच देव माणसाचा जीव घेतला होता नालायक ऋषिकेशने. अरे ज्या बापाने ज्याच्या आयुष्याची सोय करून ठेवली, एक नवीन कुटुंब दिलं, त्या माणसाने त्याच्याच बापाचा खून करावा, शी. अहो त्या निर्दयी माणसाला हे सगळं करताना त्याचे हात कसे थरथरले नाहीत शरूताई? बिचाऱ्या आपल्या नानांना शेवटच्या काळात काय काय सोसावं लागले हो. आधी त्या जानकीमुळे इतके महिने अंथरुणाला खिळून राहिलेले, देवाच्या कृपेने आपल्या प्रार्थनाने नानाच्या जिद्दीने ते बरे होत होते आणि ते हळूहळू चालायला लागले होते, बोलायला पण लागले होते. हरामखोर ऋषिकेशने आपल्या नानाला ठेचून ठेचून मारून टाकलं. आणि शरू रागात उभी राहते. आणि परत ऐश्वर्या म्हणते, शरूताई हा राग विझला नाही पाहिजे. तुम्हाला तुमच्या नानाच्या प्रेमाची शपथ आहे, त्या गुन्हेगाराला त्याच्या गुन्ह्याची कडक शिक्षा मिळाली पाहिजे याचाच विचार करा. आणि मला कळतंय तुमचा भाऊ आहे तो. आणि शरू म्हणते, कसला भाऊ, असा भाऊ पाळण्यात मरावा. तो भाऊ नाहीये, माझ्या वडिलांचा खुनी आहे. काही झालं तरी मी त्या खुनाच्या आरोपातून तो सुटणार नाही, याचा बंदोबस्त व्यवस्थित करणार आहे. आणि ऐश्वर्या म्हणते, त्याचा बंदोबस्त कराच, पण त्या जानकीचाही बंदोबस्त करा. ते काय ना ह्या घरात आल्यापासून ती स्वतःला खूप शहाणी समजायला लागली. काय तर हे अख्खं घर तिच्या नवऱ्याच्या नावचं आहे आणि कंपनी स्वतःच्या नावची आहे. ती खूप माझ्यात वाकडं जायला बघते, खूप त्रास देते मला. आणि शरू म्हणते, तिला तर आपण दोघी मिळून सरळच करूयात. एकेकाळी माझ्या पदराला लागलेली आग तिने विझवली असेल, पण आता या घराच्या सुखाला तिने ज्या आगीत लोटलंय ना त्यासाठी मी तिची गय करणार नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, खरंच तिची गय करू नका. आपल्या नानाला मारलंय ना बेशरमनी. मला एकदा नाना म्हणाले होते, मला शरूच्या मुलांना अंगा खांद्यावर खेळवायचं आहे. इकडे रूममध्ये ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका आणि जानकी बोलत बसलेले असतात. आणि सौमित्र म्हणतो, दादा मुद्दा पटण्याचा नाहीये, मला कळत नाहीये की मी काय करू. आणि सौमित्र परत म्हणतो की मग हा धागा पुरावा कसा असू शकतो, हा स्ट्रॉंग पुरावा होऊच शकत नाही. आणि जानकीसुद्धा म्हणते, भाऊजी मला असं वाटतंय की हा धागा मला तिथं सापडलाय म्हणजे हा धागा नानाचाच आहे. आणि अवंतिका म्हणते, वहिनी सौमी बरोबर बोलतोय, हा धागा ठोस पुरावा होऊ शकत नाही. आणि सौमित्र म्हणतो, वहिनी हा त्यांचा गैरसमज असू शकतो. आणि ती म्हणते, कसला गैरसमज? आणि सांगतो की तुम्ही ते पनवेलला गेला, तुम्हाला सायलीनं सांगितलं म्हणून. ती म्हणते बरोबर. ती म्हणतो हां बरोबर. मग आणि ती सांगते, तुम्ही सगळे डॉट्स जोडून बघा ना, मग तुम्हाला कळेल मला काय म्हणायचंय. आणि सौमित्र म्हणतो, हा योगायोग नसू शकतो का? जानकी म्हणते, योगायोग कसा असू शकतो? परत सौमित्र म्हणतो, तूच म्हणालीस ना सायली आणि महिपत शिखरे यांच्यात ऑलरेडी काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यामुळे सायलीला कदाचित तसं वाटलं असेल की नाना महिपतने गायब केलंय. आणि अवंतिका म्हणते, राईट वहिनी, असंही असू शकतं. असेल नसेल ह्या विचारावर अवलंबून आपल्याकडे काहीच पुरावा नाही. हे सगळं ऐकून बिचारी जानकी नाराज होते आणि म्हणते, पुरावा नाही म्हणजे आपण ते शोधू शकतो ना. आणि मला वाटतं आपण महिपतच्या गोडाऊनवर पुन्हा एकदा जायला काय हरकत आहे. हवं तर त्या महिपतच्या नावाने वॉरंट काढा. आणि सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, आपल्याला असं करता येणार नाही. कसंबसं करून मी आधीच दादाला जेलमधून बाहेर काढले आणि त्यात असं जर काय केलं तर ही केस आपल्या हातून जाऊ शकते. असं काही करण्यापेक्षा मला वाटतंय ना आपण नाना जिवंत आहेत याचा ठोस पुरावा शोधून काढू. आणि जानकी म्हणते, असा ठोस पुरावा जर आपल्याला नाही मिळाला तर? सौमित्र म्हणतो, दादाला वाचवणं अवघड होऊन जाईल. आणि सौमित्र अवंतिका तिथून निघून जातात आणि ऋषिकेश हातपाय काढून खाली बसतो आणि त्याच्याजवळ जानकी जाते आणि म्हणते, नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. आपण मिळून नानांचा शोध घेऊया. आणि ऋषिकेश म्हणतो, नानांना काही झालं तर नसेल ना? जानकी म्हणते, काहीच होणार नाही, नानांना काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. कुणी नाही म्हणू द्या पण मला माहिती आहे नाना जिवंत आहेत. माझं मन मला सांगतंय, तिथं सापडलेला हा धागा सांगतो. आणि बोलत बोलत ऋषिकेशची नजर तिच्या हातावर जाते आणि म्हणते, जानकी तुझ्या हाताचं रक्त, अगं जखम चिघळली, आपल्याला की नाही डॉक्टरकडे जावं लागेल. आणि तो तिला घेऊन जातो. आणि इकडे ऐश्वर्या तिच्या बापाला फोन लावते आणि म्हणते, डॅडा तुम्ही खूप कमालीचं काम केलंय, खूप छान काम केलंय, एकदम लाजवाब. आणि ती खूप खुश होते. आणि सयाजी म्हणतो, ए पोरी तुझ्यासाठी काय पण. आणि ऐश्वर्या म्हणते, बरं डॅडा मला सांगा, ती जानकी पोचल्याच्या त्या म्हाताऱ्याला गायब कसं केलं तुम्ही आणि कुठं ठेवले? आणि सयाजी म्हणतो, त्याची रवानगी मी पनवेलमधून डायरेक्ट मुळशीत केली. हे ऐकून ऐश्वर्या जाम खुश होते आणि म्हणते, डॅडा हे काम एक नंबर झालंय. त्या म्हाताऱ्याला शोधायला सगळ्यांनी अख्खी मुळशी पिंजून काढली. आता त्याला परत कोणी तिथं मुळशीत शोधणार नाहीये. डॅडा आता सगळं आपल्या हातात आलंय. जानकीच्या हातात त्या म्हाताऱ्याचा धागा देऊन तुम्हीच बघा आता डॅडा, त्या म्हाताऱ्याला मारून मी त्या धाग्याने जानकीला म्हाताऱ्याचे अंगठे बांधायला लावणार आहे. आणि डॅडा आता विजय फक्त आपलाच आहे. डॅडा आपण सेलिब्रेशन केलं पाहिजे, ह्याचं काय वाटतंय तुम्हाला? हां, मला तिथे येता येणार नाही पण टेन्शन नाही, आपण मजा करूया. मी इकडे चर्च म्हणते आणि तुम्ही तिकडे बॉटल ओपन करा. आज आपण जिंकलोय ना, आज आपण रात्रभर सेलिब्रेशन केलं पाहिजे. आणि ओके बाय असं म्हणून ती फोन ठेवते आणि हातामध्ये बाटली घेते आणि म्हणते, माझा ओला घसा खूप दिवसापासून झालेला नाही, आज मी थांबणार नाही, आज मी थांबणारच नसते, कारण आज जानकी हरल्याचा आनंद मी फुल टाईट होऊन करणार आहे. आणि त्या बाटलीला बोलते, आज फक्त तू आणि मी, मी आणि तू. ती जानकी हरली आहे ना, ही ऐश्वर्या जिंकली आहे. ऐश्वर्या ऐश्वर्या. आणि गच्चीवर ऐश्वर्या चेअर्स करत पित असते आणि cheers to the winner Aishwarya. मला एक अवॉर्ड दिला पाहिजे यार, काय क्रिएटिव्ह डोकं आहे माझं. ती बिचारी जानकी इतकी धावपळ करून ते धागा घेऊन आली आणि म्हटलं, ये सब कुछ झूठ है माय लॉर्ड, कैसा धागा, कोणसा धागा. आणि ती खळखळून हसते आणि तिचा तो धागा खोटा ठरला. तो धागा घेऊन आली ती, तिची जी मी तिला जागा दाखवली. Aishwarya you are so great. आणि ती जोरात हसत असते आणि एक एक घोट पित असते. पुढे बोलते, ती जानकी ना चिल्लर आहे चिल्लर. ती अशी डगडग डगडग करत असते, आवाज करत असते, उगाचच बडबड करत असते. मी हे करेल, मी ते करेल, मी असं करेल, मी तसं करेल, मी जानकी ऋषिकेश रणदिवे. करत तर काहीच नाही आणि ती तिच्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही. आज ती पनवेलला गेली ना, तिला मी उद्या भांडूपला पाठवेल, परवा मी तिला खोपोलीला पाठवेल आणि तेरवा पालघरला पाठवेल. आणि ती पडणारच की तोच सारंग येतो आणि तिला सावरतो आणि म्हणतो, अहो काय करताय? ऐश्वर्या म्हणते, हाय चिअर्स. सारंग विचारतो, काय ऐश्वर्या तुम्ही दारू पिताय? ऐश्वर्या म्हणते, हां मी दारू पिते, दारू दारू दारू. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हळू बोला, हळू नाही तर बाहेर ऐकू जाईल. आणि ती पुन्हा परत म्हणते, ओके हळू. आणि ती हळून म्हणते, दारू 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 दारू. सारंग म्हणतो, अहो काय काय लावलंय तुम्ही, चला खाली चला, ऐकू येईल सगळ्यांना आणि वर येतील. ऐश्वर्या म्हणते, बेस्ट आहे, येऊ द्या सगळ्यांना, वर येऊ द्या, माझ्याकडे खूप दारू आहे, आपण सगळ्यांना दारू पाजूया आणि सगळ्यांना करू टाईट, आपण करू गुड नाईट. सारंग म्हणतो, बापरे खूप दारू झाली ऐश्वर्या, आणि चला तुम्ही, आणि ही दारू कुठून आणली? ऐश्वर्या म्हणते, मी नाही आणली ही ती दारू, त्या कपाट आहे ना, ते कपाट, ते असं कपाट होतं ना, मी त्याला म्हणले कपाट कपाट उघड, मग ते ड्रॉवर उघडला आणि मी त्यात मला माझी छकुली सापडली आणि आता आम्ही दोघीजणी एन्जॉय करतोय. सारंग म्हणतो, अरे बापरे खूप दारू झाली आहे, माझी चूक झाली, गेल्या वेळी आजी चुकून पेली आणि आज तुम्ही ठरवून प्यालात. ऐश्वर्या म्हणते, मला वाटतंय तुम्ही पण प्या. सारंग म्हणतो, नाही मला प्यायचे नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, का? सारंग म्हणतो, अहो मी पित नाही. ऐश्वर्या म्हणते, आज तर प्यायला पाहिजे, आज सेलिब्रेशन करायचं आहे, आज पार्टी करायची आहे. सारंग विचारतो, कसलं सेलिब्रेशन? आणि ऐश्वर्या म्हणते, अहो वाईट पास्ता ह्या जानकीची विकेट काढली ना त्याची पार्टी, त्या जानकीला तिची जागा दाखवली म्हणून सेलिब्रेशन, त्या सगळ्यांशी खोटं बोलते ना. सारंग म्हणतो, हो. आणि ऐश्वर्या म्हणते, आता खरी मजा येणार आहे. तिचा तो नवरा पोलीस स्टेशनमध्ये असा तुडू तुडू ते पोलीस लोक त्यांना मारणार आहेत. आणि सारंग म्हणतो, बरं बरं ठीक आहे, सेलिब्रेशन ना आपण खाली जाऊन करूया सेलिब्रेशन. ऐश्वर्या म्हणते, मला मला खाली जायचं नाही, मला वर जायचं आहे ढगात, तो बघा असा ढग कसा हालतोय. सारंग म्हणतो, तिला उठून नेतो आणि म्हणतो, उतर उतर, गाणं खाली येतो आणि उतर म्हणते आणि म्हणते, खाली उतरत उतरत ती गाणं म्हणत असते, तू चाल पुढं तुला रे भीती कशाची, पर्वा बी कोणाची. सारंग म्हणतो वर जायचंय. ऐश्वर्या म्हणते मला वर जायचंय. कशाला वर? आणि ती म्हणते मला वर जायचंय, मला छान गाणं म्हणायचंय, मी कशी गाते आणि मला गाण्याचा क्लास लावायचा आहे. आणि तेवढ्यात आई तिथे येते आणि आईला ऐश्वर्या हाय म्हणणार तोच तो तिचं तोंड दाबतो आणि पडद्यामागे लपून नेतो. आणि आई जानकीला हाक मारते आणि म्हणते पाणी ठेवायला कशी काय विसरली ही काय माहिती. आणि सारंग ऐश्वर्याला कशी वर घेऊन जात असताना त्यांच्याकडून कोपऱ्यात ठेवलेला फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि सारंगला आई म्हणते काय रे काय पडलं? सारंग म्हणतो हे पडलं, उंदीर खूप झालेत ना. आई म्हणते मी नानांना मांजर घेऊन यायला सांगते, आपण मांजर पाळू, नाहीतर एक काम करते मीच उंदरांना घाबरवते. आणि आई म्याव म्याव करत पुढे जातात आणि सारंग वर जातो. ऐश्वर्या म्हणते आज मी खूप खुश आहे, आज मी माझ्या मनासारखं झाले. आणि सारंग हळूहळू बोला म्हणत असतो आणि आईला डाऊट आला असता तर ऐश्वर्या म्हणते आईला डाऊट येऊ द्या नाही तर आई वर येऊ द्या. आणि सारंग विचारतो कशाला? आणि ऐश्वर्या म्हणते आल्या ना आपण आईला लिटिल लिटिल, आणि मग पण आई आजीसारखं गाणं गातील, शिट्टी वाजली गाडी सुटली आणि पदर गेला वर. सारंग ऐश्वर्याला खाली बसवतो आणि ऐश्वर्या विचारते खरं खरं सांगा ओय फुंदरू, मी तुम्हाला आवडते का? सारंग म्हणतो माझ्यापेक्षा जास्त तुम्ही मला आवडता. आणि ऐश्वर्या उभी राहते आणि म्हणते हो खूप प्रेम करतोय माझ्यावर. सारंग म्हणतो मी खूप खूप प्रेम करतो. ऐश्वर्या म्हणते केवढं करतो, एवढं एवढं की एवढं? आणि सारंग म्हणतो मी शब्दात सांगू शकत नाही एवढं. आणि ऐश्वर्या म्हणते सो स्वीट. आणि त्याचे दोन्ही गाल धरते आणि म्हणते कुचू कुचू कुचू, आणि तुमचे गाल ना किती सॉफ्ट सॉफ्ट आहेत, कुचू कुचू कुचू, आणि ते एकदम असे कँडीसारखे आहेत असे सारंग म्हणतो. आणि नका ना करू असं, मला असं खावंसे वाटतायत, खाण्यापिण्याची फील करत म्हणते मी खाऊ का? आणि सारंग म्हणतो काय पाहिजे ते करा माझ्यासोबत. ऐश्वर्या म्हणते ओके नॉटी, तुला असंच प्रेम करायचं हा माझ्यावर, आणि मला कधीच एकटं सोडायचं नाही, माझे डॅडा सोडले तर माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही. सारंग म्हणतो अहो असं नका ना करू, मी आहे ना तुमचा सारंग, ओके सारंग सारू सारंग सारू असं म्हणत असते. आणि ते म्हणतो ऐकायला किती बरं वाटतंय सारू, मला असं वाटतंय ना सगळं सोडावं, ही कंपनी सोडून द्यावी, शेती करावी पुन्हा एकदा आपलं शेत, मी तिथं सकाळपासून काबाड कष्ट करेल आणि दुपार झाली की तुम्ही अशा स्वतःच्या हाताने बनवलेल्या भाकऱ्या घेऊन या शेतावर आणि मला खाऊ घाला. आणि ऐश्वर्या ॲक्टिंग करून डोक्यावर टोपलं खाली घेऊन येते आणि म्हणते धनी म्या भाकर आणली, हे बघा ठेचा आणि ह्यो कांदा, कांद्याला असं ठेचा, धनी कुठे गेला माझा? सारंग म्हणतो मी इथं आहे धनिया म्हणून हाक वर मारते आणि तो धनी म्हणून असंच प्रेम करायचं हा माझ्यावर. सारंग म्हणतो कधीच सोडणार नाही. ऐश्वर्या म्हणते प्रॉमिस, पिंकी प्रॉमिस. आणि दोघंही म्हणतात पिंकी प्रॉमिस. आणि सारंग कुठं पडतो काय माहीत. लाईट बंद होतात आणि ऐश्वर्या विचारते कुठे माझा टेडी बिअर? त्याचा आवाज येतो हा इथं आहे तुमच्या शेजारी. आणि ऋषिकेश जानकीला दवाखान्यातून घरी आणतो. जानकी म्हणते दवाखान्यात जायची गरजच काय होती?
आणि जानकी, तुम्हीच म्हणता ना जानकी हारत नाही, कधी हारणार नाही, ह्याच विश्वासावर मी लढते आणि ऋषिकेश हा विश्वास हालू देऊ नका, मग बघा ही जानकी काय काय करते तर. आणि ऋषिकेश म्हणतो, बरोबर बोललेस तू, मी ना त्या महिपत आणि सयाजीचा अख्खी अनबन झाली असणार आहे आणि काहीतरी खटका उडला असणार आहे. आणि जानकी म्हणते, असं का वाटतंय तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, सायली अर्जुनने जे काम आपल्याला दिलं होतं मधुभाऊची जबाबदारी ती आपण पार पाडली म्हणजे काय? जानकी म्हणते, सयाजीच्या हातून मधुभाऊ निसटले. ऋषिकेश म्हणतो, महिपतने जे काम सयाजीला दिलं होतं ते सयाजीराव करूच शकले नाहीत. सयाजीरावच्या हातून मधुभाऊ सुटला आणि महिपतचा प्लॅन फसला. आणि जानकी म्हणते, म्हणजे त्या दोघांच्या मैत्रीमध्ये दुरावा आला असेल. ऋषिकेश म्हणतो, अर्थातच, महिपतसारख्या तापट डोक्याची माणसं काही चुकी झाली की कोणाच्या बापाचं ऐकत नाहीत, मग हा सयाजी कोण आहे? जानकी, महिपत आता सयाजी कुठलीच मदत करणार नाही. नानांना महिपतच्या कुठल्याच जागेत तो लपवून ठेवणार नाही. त्यांना काही करून दुसरीकडे हलवावंच लागणार आहे. आणि जानकी म्हणते, आणि दुसरी जागा म्हणजे सयाजी काकांना सगळं व्यवस्थित हँडल करता येईल अशी जागा म्हणजेच आपलं गाव मुळशी. करेक्ट म्हणतो. आणि नानांना मुळशीत आणण्याची दाट शक्यता आहे. मी मुळशीत राहून नानांचा शोध घेऊ. आपण हार मानायची नाही. हार मानणं सोपं आहे, पण लढत राहणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आईला शेरू बॉडी दाखवते आणि म्हणते की ऋषिकेश दादाने नानाचा खून केलाय. आणि घरी ऋषिकेश आईच्या हाताला धरून म्हणतो, चल जानकीने गरम गरम पोहे केलेत. आणि आई ऋषिकेशच्या कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, नानाचा खून केलायस तू. आणि दुसरे पण वाजवतात. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.